आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्तीपट्टू सिकंदर शेख यांना पंजाबमधील शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणात जामीन मंजूर झालाय पंजाब पोलिसांनी अटक केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या कुस्ती वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली होती मिळालेल्या माहितीनुसार पंजाब मधील पपला गुर्जर टोळीला आरोपाखाली सिकंदर शेख चौघांना अटक करण्यात आली होती या चौघांपैकी तिघांवर या आधीचे गुन्हे दाखल असल्याचे समोर आले मात्र सिकंदर शेख याच्यावर कोणताही गुन्हा नोंदलेला नव्हता सिकंदरच्या समर्थकांनी या प्रकरणात तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितले की सिकंदर पूर्णपणे निर्दोष आहे आणि त्याचे नाव या प्रकरणात चुकीच्या पद्धतीने जोडण्यात आले सुनावणी दरम्यान न्यायालयात सिकंदर शेख हा महाराष्ट्र आणि भारताचा एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा कुस्तीपटू असल्याचे स्पष्ट करण्यात आले त्याच्या खेळातील उल्लेखनीय कामगिरीचा आणि समाजातील योगदानाचा उल्लेख करून वकिलांनी प्रभावी बाजू मांडल्यानंतर न्यायालयाने जामीन मंजूर केला या निर्णयानंतर सिकंदर शेख यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड आनंदाचे वातावरण पसरले आहे सोशल मीडियावर त्यांच्या समर्थनार्थ शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला आहे सिकंदर शेख हे महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातील एक उद्धवमुख आणि प्रसिद्ध नाव असून त्यांनी अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धामध्ये देशाचं नाव उज्वल केलं आहे आता जामीन मंजूर झाल्यामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये पुन्हा एकदा दिलासा आणि समाधान व्यक्त केलं जात आहे